फुटला नौ बाराचा एक नंबरचा आवाहन कुणाच्या कारण नशीब नशीब की बात है पहिला पळता ड्रायव्हरचा चलाकपणा चालवला आला शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय हाती आणि तटीची लढत आहे काटा किर्र आहे अतिशय सुंदर डोळ्याचं पारण फेडणारी लढत झाली आणि बऱ्याच दिवसाच्या विश्रांती नंतर मालकाच्या नसीबी परत एकदा इक खुला इकडं बाळू डायवर मांडवेकर पड्याल दिलीप नाना शिरस वतीकर आणि पलीकडे सलगरी क्रिंग परसुडाईव्ह मधी तीन ना तिकडं चौघात काटा किर लढत झाली कोण झाला प्रथम क्रमांकाचा मानकरी काही क्षणाचा अवधी निकाल येण्यासाठी फक्त काही क्षणाचा अवधी पंचांचा निर्णय अंतिम बैलगाडी मारक लक्ष द्या बारा तारखेला आदात बैल मैदान आहे मौजे अंगापूर सुवर्ण संधी सरग्याचं ऑनलाईन आणवणी सुरू आहे तेरा तारखेला मौजे चोराडे तालुक्याटा जिल्हा सातारा एक हातेत एक बैल मैदान याही मैदानाच्या